इकडे ये तू आता.
घ्या. येस, घे.
ओके.
हो. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy
birthday dear Nupu and Papa. Happy birthday to you.
बोल.
Sorry.
Happy birthday to you. Happy birthday to you.
Photo काढा ते फोटो.
आयफोन वाल्याने फोटो काढा.
ते यांच्यासारखं करा. ते यांच्यासारखं. हा, येस. ते धीरूभाई अंबानी.
असं घे.
असं.
अण्णांसारखं.
नाही दिलं.
दिले झाले ना आणि ठेवते. हा. अरे अरे अरे, कुठे? हा, नमस्कार कर. हा. हा, घ्या घ्या घ्या.
हे काय बंडल?
हा.
अण्णा पाय पडली.
पाय पडले. हा, अरे.
25, 25 हो, 25.
हा, त्याचा फोटो बघ आता.
25.
50 रुपये एक फोटो.
टी शर्ट डार्क पाहिजे.
आला आला. हा.
काहीच ऑप्शन नाही काय?
येते येते, दिसते दिसते.
मीच नाही दिसत, दिसत बरोबर.
जास्ती जास्ती लाईट पडली. ये ये या.
ये.
जाम नाही लागतो.
थोडंसं लागतंय रे.
थोडंसं लावायचं असतं. कर इकडे. इकडे कर. आबा.
आबा इकडे आणि इकडे.
ये ना सचिन, ये.
बसा बसा, तुम्ही बसा.
आरती का?
या, या.
नाही दिसेल. आहे पाकिटात किती किती काय केलं.
हा, तू लालपट्टी बसलास चालेल. पहिले अण्णांपासून सुरुवात केलीस ना.
अण्णाही दिले.
अण्णांना लुटलं.
नाही, सगळ्यांना दिले, सगळ्यांना दिले, तरी आम्ही राहिलो तर अर्धे.
ए, या सगळ्या जणी इकडं, तिकडे नका राहू. सिद्धी ये. वहिनी बरे आहेत ना?
हो हो.
हो, ये ना सिद्धी.
तरी 10-15 जणांना आहे आणि त्यांना आरती नाही शर्मिलांना.
आरती नाही, आरती आहे.
विनोद, आरती ना आपले.
राजा नाही वाटत तुम्हाला.
विनोद.
तांदूळ लागतो, हे एवढा नको. बघ चिकटला.
नंतर थोड्या दिवसात. असू दे.
तुला
चला, पावडर पण लावा.
लावला तो.
हा.
आता मी कोणीच नाही पावडर लावलं.
तुला हवंय?
आणि बघू पुढे.
हे, हा, पाच जणी होतील.
प्रशांती ये.
आता बाकीचे हात लावा नुसतं असं तिला, चला.
नाही, या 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 वहिनी.
ये, ये.
वहिनी या.
अमृता ये.
ये अमृता ये.
आपण हात लावूया.
या नुसतं लावून. या या पटकन.
ये ये.
सिद्धी ये, वहिनी या. या नुसतं हे
Nikhil त्या बाजूला.
फोटो आहे, फोटो काढणार.
Nikhil, तुला अण्णा सांगतो कुठून घ्या.
हा.
जास्ती लाव.
जा, जा. लगेच काय करता?
असं काय नाही.
हे शॉर्टकट असते का?
रेल्वे आली.
हे बस.
त्या दिवशी काल बरं झालं समोसा खाऊन गेला.
घे चल.
घ्यायचा?
12:30 वाजले.
हे घ्या घ्या घ्या.
घे. आबा हात लाव चल.
समोसा खाऊन.
हे आबा, मला हात लाव.
हे घ्या.
चला बोला.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
आज आमच्या ब्लॉकला पण तिकडे तेवढेच वर्ष नूपूरला तेवढंच.
त्या म्हणजे ह्याच्या टायमाला घेतलेलं.
हा.
तो आईस्क्रीम केक आहे तो निघतच नाही हो.
हा, हा सहज कापला जाईल.
कट.
हा.
हा. चला.
आता दिला बाप्पा ना.
दे इकडे.
दे दे ते बाप्पा.
दे इकडे.
मी मगाशी दिला ना.
फोटो काढ Nikhil.
हा हा. येस.
हा काय तो दाताला गार गार.
हम्म. ठीक आहे. परत परत पैसे.
म्हणजे फोटो काढ निखिल.
हा, थांबा थांबा थांबा.
आला काय?
हा, आला आला. यस.
घे आता. ए,
घे ए, खा खा.
बस जेवत आहे ना.
ते आधी एक आपण वाट बघतो. आईस्क्रीम वाट पाहिजे.
हा.
तुला
ए थांबा, अरे अरे घ्या घ्या, थांबा. ए.
धन्यवाद.
हा, कृष्णा आला कृष्णा.
धन्यवाद. फोटो घे, फोटो घे.
ए ए, घे.
ए, इथे हा. मानस नको रो.
ए, या या या. थांबा. Okay, thank you.
दादा आला. ए, त्या कृष्णा बरोबर केक पाठवून दे थोडा. धन्यवाद.
थांब आता. ए नुपूर, थांब.
अरे नवीन कधी आला हा?
हा, आला आला. Yes.
शोधत होते मी तुला.
अरे त्याच्या नावा बिवा काय नाही.
तुम्ही मोठा बंडल कशाला आहे?
दोन्ही यांच्यात आहे ना.
आता तुझा तुझा तुझा.
मी काय देऊ?
तेच दे, तेच दे. माचीस कुठे?
निखिलला दिला, निखिलला दिला.
हळू आला.
हे आरती.
हा, ओके ओके ओके, आला आला, मस्त घे.
इधर राहिलेले जातो अजून.
मला कामात सांगितलं सांगायला तुला.
दुकानदार इथंच आहे.
मला बाबांचं बोलायचं जायचं आपल्याला, मग बंद केलं.
हे बघ, याचा पण इथंच आहे बघा. ते मगाशी फोटो काढायला फोटो काढ.
तर बघताय मंडळी, सगळी मस्त अशी सेलिब्रेशन. केक पण आलेला आहे, आईस्क्रीम केक.
आता केक दे, ते जेवलेले त्यांना दे.
जे जेवले त्यांना केक द्या.
कृष्णाला दिला केक.
आपण जेवले.
कृष्णा आली.
ए कृष्णा, केक. हा, ओके.
तू द्या, आम्ही खाते.
लिया घ्या.
खाते खाते जा.
अरे घे, जेवलेलं नाही. बस थोडासा दे.
भेटली मला त्या ह्याच्यात
हा, सगळेजण.
तो काय तू बघ फक्त थोडा वेळाने.
Cake cake.
Nikhil घेऊ एक केकच अख्खा खायला.
अख्खा आलं लागलं लागलं.
खा तू, खा काय
हे मारता आवाज तो पण आहे.
ते फोल्डिंग पण कर.
घ्या घ्या, खा खा, खाऊन घ्या, खाऊन घ्या,
तुमचे तुम्ही बरे पाठी जात.
फोल्डिंग करू शकतो.
सगळ्यांनी खाऊन घ्या.
आज एवढे नाहीत ना. हो हो,
बघताय चिकन आहे.
बरं वाटलं मला आलं.
ए केक पाहिजे काय रे? घ्यायला केक पाहिजे अजून? नको, एकच बास, एकच बास, एकच बास. पण तुला पण मग हे.
तो खा संपू आधी मग ये.
केक पाहिजे तो बघ कुठे गेला. केक पाहिजे करायला तो बघ.
ती खाणार नाही, टाकून देईन मग पण टाकून. ए आरती, हे कुठे गेली चटई इथली?
बघताय मंडळी, सगळेजण मस्त सेलिब्रेशन झालं. आता केक खातायत, तर थोड्या वेळ जेवायला बसूया.
छोटू राहिला, छोटू यायचा.
चलो चलो. चलो, तर बसा जेवायला. हा घे.
हे कोणासाठी जायचं हे डबा हे बा?
ही भावी का नगरसेवक.
भावी नगरसेवकसाठी चाललंय काय?
हो.
हा, भावी नगरसेवक संतोषजी साळुंके साहेब.
अच्छा. ओके.
संतोष आहे, आता अलिबाग
त्यांना थोडी चरबी कमी आहे म्हणून चरबी देतो थोडी.
अलिबाग प्रभाग क्रमांक 2.
दोन याचे.
याचे भावी नगरसेवक साळुंके साहेब यांची व्यवस्था करताना भविष्यात खूप
हा मग बस आता.
आता हे बघा, भात.
हा, भात पण.
भात जास्त आवडतो.
भात जास्त लागतो.
राईसवर त्याचा जास्त जोर आहे.
हा.
हा, कारण तो कृषी शेतकऱ्याचा मुलगा आहे ना.
अच्छा, बरोबर.
भारत हा कृषीप्रधान देश आहे. त्याला प्राधान्य देण्यासाठी राईस हा यासाठी विशेष राईस केलेला आहे.
वाव. गप रे थांब.
इंद्रायणी राईस त्याला खूप आवडतो.
अच्छा.
त्यासाठी इंद्रायणी आणि सुगंधित इंद्रायणी
हा.
राईस त्यासाठी तयार केलेला आहे.
हा भात कोणाला?
खास नगरसेवक, भावी नगरसेवक म्हणून.
भावी नगरसेवक काय?
हा.
चालेल. भात होईल ना का पाहिजे तर त्यात?
नाही, आहे ना, मटण घेतलं, मटणावर तो आडवा हात मारतो, त्याच्यामुळं मटणासाठी दोन डबे घेतलेले आहेत. चिकन सर्व प्रकारचे.
सर्व प्रकारचा तो मांस, सर्व प्रकारचा मांस खातो.
चिकन एक आहे, रस देतो त्यांना. गावठी चिकनचा रस.
आणि कांदा जास्त लागतो त्याला.
हा.
हा.
बघताय.
हा, कांदा त्याला जाम जास्ती लागतो.
एवढं
भरघोस मताने निवडून येईल तो असं वाटतंय जेवण बघून.
एवढं धैर्य.
संतोषजी साळुंके साहेब, भात द्या जास्ती, त्याला भात लागतो.
दबाव.
भाताचा खूप मार आहे त्याच्यावर, आणखी मागणी आहे. त्यांचा बर्थडे आहे ते बोलतो त्याला भात जास्त लागतो. आणखी तसं बघितलं तरी हा जवळजवळ अर्धा
नाही, कुठला 211 वाला नाही का 212 वाला?
किलो राईस झालेला आहे, अर्धा किलो मटन.
212 वाला.
असं नगरसेवकाची व्यवस्था केलेली आहे.
हा, व्यवस्थित केलेली आहे. ओके, ठीक आहे. आली
कोण आलं?
मीनू आता आली. यस.
ते मटन, ओला मटन, सुका मटन, भाकरी आणि कांदा
मटन, ओला मटन, हा, भाकरी आणि कांदा सगळं झालेलं आहे. आवळा बिवळा पण द्यायचा, देऊ टाका.
एक आवळा पण नाही मुद्दा.
अशी व्यवस्था त्यांची. भावी नगरसेवक प्रभाग क्रमांक 2 पोलीस लाईन.
धन्यवाद. हे केक. अरे अरे महत्वाचं, ए अरे महत्वाचं हे केक नाही राय दिला.
अरे महत्वाचा गिफ्ट केक केक
अरे
नगरसेवकांना केक ते येतील 11 वाजता खायला.
ओके,
11 वाजता येतील.
नगरसेवकाचा टायमिंग काय आहे?
गेल्या वेळेस 1 वाजता आलेलो.
जेवाचा टायमिंग किती आहे त्यांचा?
11च आहे आता, 10च, 9, 9:30 आहे.
9:30 आहे. पटकन पटकन, फास्ट फास्ट, लवकर.
पटकन पटकन.
केक खायला नंतर येतील ते. केक
परत हे डबे त्यांना सांग, एवढे डबे आमचे फुकट गेले.
हा, नगरसेवकाला हे करायला.
नगरसेवकला त्यांचा जेवणाचा टाइम झालाय, मी निघतो एकदम फास्ट.
बरोबर. हा,
चला.
इथे चिकन आणि भाकरी.
चला चला,
ते काढ थांब.
मटणाची ग्रेव्ही पण नाही.
हो, घर सोडून जा.
मटणाची ग्रेव्ही दे त्याला.
घेणार घेणार आता सगळ्यांना घेणार.
असं
नाही नाही, कट का करायचा?
असं थोडी असतं.
मी लगेच जाऊन येतो.
लगेच जाऊन या, लगेच
मी काढतो.
नगरसेवकाची व्यवस्था करतो आणि नंतर आपण जेवायला बसू.
लगेच. हा बरोबर बरोबर, ठीक आहे, ओके.
ते बघ काकीच बोलतात आता.
आता जेवणावर नाही केला.
तू आता बोलली नसतीस ना, त्यांनी एवढं केलं पण नसतं.
नेमकी नळी उचलतो ना का?
हा बरोबर बरोबर, लक्ष लक्ष ठेवून द्या, लक्ष राहू द्या, लक्ष राहू द्या.
आता बोललीस तू म्हणून झालं ते, नाही तर नसतं काय झालं.
वॉश करायला येईल ना. या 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 या.
या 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 या.
येऊ द्या, येऊ द्या. आया आया या.
हॅपी बर्थडे नुपूर आहे आपला. नुपूरचा बर्थडे आहे. कुठं आहे नुपूर? वाचणार या जेवायला.
या या.
अंग दुखते ना. जेवला यश येईल जेवायला. तुम्ही जेवले?
काय मंडळी, मस्त असे सगळेजण परत आलेले आहेत.
हॅलो हॅलो, हे अर्धी हे रामला भाकरी द्या.
हे रस्सा देतो.
हे भाकरी दे मला इथं. राईस काय भाकरी काय आपली घरची आहे.
रस्सा दे. हे आई, रस्सा इकडे नाही दिला. नको. भाकरी वगैरे दिली.
अर्धी अर्धी घ्या. संतोष शेठ घे. संतोष, एक भाकरी खाशील. संतोष घे. गोविंद दे त्याला, मटण दे.
थोडस थोडस.
याला दे संतोष. याला काय मटण आहे मटण.
हा, तो असा कुस्कटून असतो ना खायला.
रामला दे वहिनी, रामला एक सर्विस. रामला असं
तर म्हणजे बघताय, धनाजी काकाने आणलेला केक कटिंग आता करायची आहे. सो
अरे बोला.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Baba, happy birthday to you.
या. चला घ्या.
आबा पहिले.
मलाई, मलाई केक, मलाई द्या, मलाई द्या त्यांना. थांब थांब. हा. या या या.
तुला काय अक्का पाहिजे? किती पाहिजे?
ए, इकडे इकडे. अरे फोटो फोटो.
Thank you. Photo घे.
आलं होतं.
उचलत नाही फोन.
फोटो घ्या. फोटो काय? ना, आम्हाला तर समजलं पाहिजे ना कुठल्या कंपनीत आहे.
म्हणजे कसं त्यांना नसं मी चेंज करेन.
कशी तयारी आहे?
धन्यवाद.
हा.
Nikhil.
हा, घे घे.
हा, ये ये बाबा, फोटो घे, फोटो घे.
ए, फोटो फोटो.
आई उठा. आई कुठे आहे? वहिनी या. वहिनी लपूनच राहतात कुठे ना कुठं.
या या.
ये. संतोष काढ कुठे आहे?
हे इकडे.
काढ रे मानस.
हा,
काढ तू पण फोटो. ये मानस.
थांबा.
मानस फोटो काढायला जामच चेहरा बघ.
या, thank you. काढले काढले. Yes, thank you, thank you.
Cake खाऊन जा. केक घेऊन जा. जाम झाले तर फ्रीजमध्ये जागा नाही राहिली ठेवायला. त्याची कंप्लीट करायची आहे. मी एक दिवशी घरी येतो.
लवकर या, जाईल नंतर.
कधी जाणार आहे?
5-6 तारखेला.
5-6 तारखेला.
5 तारखे अजून आहे.
एक वार बघून.
वेळ आहे, वेळ आहे अजून.
वार बघून जेवायला येतो. पण जेवता जेवता चांगला ह्याचा समाचार घेतो. जाम मला प्रॉब्लेम येतो.
ते केक
दे केक दे, केक दे ह्याला. एका डब्यातच भरून दे.
हा.
डब्यात दे.
सगळे खातील.
30ला जेवढ्या.
या, या. इथं इकडे आई, इकडे.
ए मानस, तुला फोटो काढायला सांगतो.
ये घे.
नाही, तू व्हिडिओ करतो ना.
नाही, घे फोटो का. ए, thank you, thank you. चला, आता आपण पण बसूया जेवायला. सगळेजण बसलं, ऑलमोस्ट राहिलेली आहेत ती सगळीजण. आता बसून घेऊया. चला. हो, बस बस. बस बसा बस. तर म्हणजे बघताय आता अन्वीवाले आलेले आहेत. त्यांना पण जेवायला वाढलाय. आपण पण जेवून घेतलेलं आहे.
तुम्हाला वाट तुला जेवली नक्की.
Happy happy birthday to you. बघताय म्हणजे अजून एक केक कटिंग चालू आहे.
नुपूर दादा.
बरोबर आहे.
दादा.
चॉकलेट. ए, तो पोर जे आले, कोण ताई आली तुझी.
नुपूर, ये रे.
ए, कुठे गेला?
एक फोटो.
जेवायला बसलाय तो. जा जा, पटकन जा, पटकन जा, पटकन पटकन. Okay, thank you, thank you, thank you, धन्यवाद.
ए, हा केक ह्यांना देऊ नका, ह्यांना दुसरा द्या. वहिनी,